दररोज काय भाजी करावी हा प्रश्न पडतोय आणि स्वयंपाकसुद्धा लवकर झाला पाहिजे, तर झटपट आणि पटकन होणारा हलका फुलकं जेवण जर करायचं म्हटलं तर ते कसं करायचं आपण बघणार आहोत. इथे अगदी सोप्या पद्धतीने आपण palakvaran आणि rice केलेला आहे. तर झटपट होईल, म्हणजे तुमचा 10 मिनिटात स्वयंपाक होईल आणि जेवायला रेडी होईल अशा पद्धतीने आपण इथे स्वयंपाक केलेला आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, एक कुकर घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पालकाची जी एक जोडी भाजी घेतलेली आहे मी ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर कापून घ्यायची आणि आपल्याला नंतर कुकरमध्ये टाकायची आहे. टाकल्यानंतर काय करायचं, एका जोडीला एक वाटी तूर डाळ मी पाण्यात भिजत घातलेली होती. 10 मिनटं झाली. 10 मिनिटानंतर आपल्याला तूर डाळसुद्धा त्यासोबत घालायची आहे. म्हणजे शिजण्यासाठी आपण palak डाळ जी करणार आहोत ती अगदी मस्त लागते. आपण याच्यात बेसन पीठ वगैरे काहीच वापरणार नाही, मस्त palak डाळ होईल तुमची, अशा पद्धतीने आपण केलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं लागलं तर पाणीसुद्धा घालायचं परत. पाणी घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या, कारण गाळ झालं पाहिजे. तूर डाळ जी घातलेली आहे आपण एक अगदी मऊ शिजल्या गेली पाहिजे. तर त्यासाठी मी ते कुकरचं झाकण लावून घेतलं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तोवर काय करायचं आहे, दुसरा मोठा कुकर घेतला आहे मी, त्यामध्ये तेल घालायचं 1 चमचा आणि 1.5 चमचा आपल्याला जिरं घालायचं. जिरं आपले तडतडले की लगेचच त्यामध्ये आपल्याला भांड्याच्या आकाराने, आपण ज्या आकाराने rice घेणार आहोत त्याच आकाराने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी पातेल्याला थोडंसं 1.5 इंच कमी इतकं पाणी घालते, कारण आपण तितकंच rice घेणार आहोत. तर 2 पातेले आपण असं पाणी घालणार आहोत, म्हणजे पातेल्याला 1.5 इंच कमी इतकं पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. उकळी आली की आपल्याला तांदूळ मोजून घ्यायचा आहे. तर 2 भांडे पाण्याला आपल्याला 1 भांडं तांदूळ टाकायचा आहे. व्यवस्थित स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपल्या जिरा फोडणी घातलेल्या पाण्यामध्ये आपल्याला rice टाकायचा आहे. म्हणजे तुमचा भात अगदी मऊसूत आणि मऊ होईल. म्हणजे ज्यावेळेस आपण palakvaran करतो ना, नुसतं palakvaran आणि rice खायचं म्हटलं तर अगदी मोकळा rice नको आहे, थोडासा नरम असला की चवीला खूप छान लागतो पालकवरणामध्ये. तर आपला पूर्ण rice टाकून झाल्यानंतर इथे तांदूळ टाकून झाला की चमच्याच्या साह्याने आपल्याला काय करायचं, एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आणि जो पिवळसरपणा आहे ना तो घालण्यासाठी आपल्याला जिरा rice आहे तो पांढरा शुभ्र झाला पाहिजे, त्यासाठी काय करायचं आहे, लिंबाचा रस घालायचा आहे. तर इथे आपण 1 चमचा लिंबाचा रस घातल्यानंतर तुम्ही बघू शकता पिवळसरपणा जो आहे तो कमी झालेला आहे. अजूनसुद्धा थोडंसं लिंबू टाकलं तर अजूनसुद्धा पांढरा शुभ्र होईल. माझ्याकडे थोडंसं होतं तर चांगलं 1 ते 1.5 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे पांढरा शुभ्र तुमचा rice येईल. तर कुकरचं झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या, कारण आपण उकळत्या पाण्यात rice टाकलेला आहे. जोपर्यंत आपला भात होतोय तोपर्यंत आपण भाजी शिजलेली बघणार आहोत. तर कुकरचं थंड झालं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण शिट्टीवर करून आपली डाळ आणि palak कसा शिजलाय बघतोय. तर तुम्हाला सांगितलंय डाळ वरण करायचं म्हटलं, palakvaran करायचं म्हटलं की खरंच खूप छान लागतं. गाळ इथे आपली तूर डाळ शिजलेली आहे, चांगली गोटून घ्यायची. एक कढई घेतली, कढईमध्ये आपल्याला चांगले 3 चमचे तेल घालायचं आहे. 3 चमचे तेल घातलं, ते तापलं की लगेच मेथी दाणे घालायचे 5 ते 6, मोहरी घालायची अर्धा चमचा. मोहरी तडतडली आणि मेथी दाणे थोडेसे तळायला लागले की त्या स्टेजवरती आपल्याला जिरे घालायचे अर्धा चमचा.
व्यवस्थित तडतडायला लागलं की त्या स्टेजवरती तडतडल्यानंतर हिंग घालायचा आहे अर्धा चमचा. हिंग घालून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे मी. तर बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो आपल्याला सोबतच घालायचा आहे आणि गॅस येथे मीडियम करायचा आहे. कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला त्याची थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. फ्राय करायचं नाही, एकदम थोडंसं मऊ करायचं आहे, म्हणजे जो वरणाला फ्लेवर आहे ना, म्हणजे डाळ वरणाला खूप छान लागेल. तर आता आपल्याला थोडंसं मऊ झाल्यानंतर चांगला टोमॅटो आणि कांदा मऊ झाला की त्या स्टेजवरची लसण अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. लसण अद्रकची पेस्ट आपल्याला जास्त वेळ तळायची नाही, त्याचा फ्लेवर यायला लागला की त्या स्टेजवरती आपण काय करणार आहोत, म्हणजे थोडंसं तळून झालं आणि मस्त सुगंध सुटला लसण अद्रक पेस्टचा आणि टोमॅटो आणि कांद्याचा की त्या स्टेजवरती आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1.5 चमचा लाल मिर्च पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि तुमच्या आवडीनुसार गरम मसाला. तुम्हाला जर दाल तडका मसालासुद्धा मार्केटमध्ये मिळतोय तो सुद्धा घालायचा असेल तर तो सुद्धा घालू शकता, चव खूप छान येईल palak वरणाला. तर आपण मी घरगुती गरम मसाला घातलेला आहे आणि थोडासा कोथिंबीर घालून आपल्याला मस्त मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला फ्राय झाला की त्या स्टेजवरती आपलं palak आणि डाळ जी शिजून घेतलेली आहे ती घालायची. तर गरमागरम palak डाळ आपली मस्त तयार झालेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला पातळ लागत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्यात पाणी घालायचं आहे. तर आपल्याला भाताबरोबर खाता येईल, मिक्स करून खाता येईल अशा पद्धतीने आपण पातळ करून घेणार आहोत. तर अर्धा ग्लास मी आता पाणी घालून घेतलं आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर परत मिक्स करून बघायचं आणि तुम्हाला जर वाटलं खूप घट्ट भाजी झालेली आहे तर थोडंसं गरम करून पाणी परत घालायचं आणि छान उकळी येऊ द्यायची आहे त्याला. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी साखरसुद्धा घातली तरी चालेल. साखरेने सुद्धा काय होतं, वरणाला खूप छान चव येते. तर ते व्यवस्थित आपलं palak varan रेडी झालेलं आहे. तर थोडंसं मी सांगितलं तुम्हाला थोडं घट्ट वाटतंय तर थोडंसं परत मी गरम करून अर्धा ग्लास पाणी घालून घेतले, तर पूर्ण आपलं एक ग्लास पाणी नंतर आपण त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर वरण आपलं अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर काय करायचं आहे स्टेजवरती, चिंचेचा कोळ म्हणजे चिंच भिजू घातलेली होती गरम पाण्यात, ती थोडीशी स्मॅच करून घ्यायची आणि चिंचेचा जो गर असतो तो घालायचा आहे, म्हणजे त्याने काय होईल, चव तुमची palak वरणाला खूप छान येईल. तर अगदी मस्त गोड तुम्हाला सांगितलं आहे, थोडीशी साखर जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी अर्धा चमचा साखर घातली तरी चालेल. तरी ते व्यवस्थित आपलं कोथिंबीर घालून आपलं वरण रेडी झालेलं आहे. तर आपण rice बघणार आहोत कसा झाला आहे तो. तर कुकर उघडलं आहे आपण, मस्त मऊसूत आणि गरमागरम rice आहे. तर अगदी सोपा आणि झटपट होणारा स्वयंपाक आहे. तुम्हाला कधी कधी कंटाळा जर आला ना तर करायलाही खरंच सोपं आहे. तर मऊसूत आपला rice झालेला आहे. तर आता आपण पुढची तयारी करायची, कारण जेवायला घ्यायचं आहे. तर 1.5 चमचा तेल घेतलं आहे, त्यामध्ये 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. थोड्याशा तळल्या की त्या स्टेजवरती आपल्याला म्हणजे मिरच्या तळून झाल्या की त्या स्टेजवरती हिंग घालायचं आहे. आपण परत हिंग यासाठी घालतो कारण वरचा तडका जो घालतो आहे आपण त्याने फ्लेवर खूप छान येतो आहे. कढीपत्त्याची 10 ते 12 पाने घालायची आहे.
10 ते 12 पाने घातली की आपल्याला व्यवस्थित ते तळून घ्यायचं आहे. तळून झालं की गॅस बंद करायचं आहे. त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं, थोडीशी लाल मिर्च पावडर घालायची, थोडीशी, जास्त नाही, अर्ध्या चमच्याला कमी, आणि वरतून तडका घालायचा आणि गरमागरम आपल्याला वरण आणि भात, आणि तुम्ही पापड तळले तर पापडसुद्धा तळू शकता त्यासोबत किंवा कुरकुरेसुद्धा तळू शकता. तर अगदी चमचमीत आणि मस्त स्वयंपाक झालेला आहे. तर पावसाळ्याचा गरमागरम palakvaran आणि भात गरमागरम खरंच खूप छान लागेल, एकदा तरी ट्राय करून बघा. पावसाळ्याचे दिवस आहे आणि झटपट होणारा स्वयंपाकसुद्धा आहे. तर आपलं palakvaran रेडी झालेलं आहे. गरमागरम palakvaran आणि rice सोबत असला की मस्त खायला मजा येते. थोडेसे कुरकुरेसुद्धा मी सोबत तळून घेतले, लिंबू घ्यायचं आहे सोबत, कांदा घ्यायचा आहे आणि कुरकुरेसुद्धा घ्यायचे. तर गरमागरम भात आणि palakvaran तुम्हाला कसं वाटलंय हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि अगदी सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.